नमस्कार.
नाव, गाव, पत्ता सांगा.
नाव स्वप्नील माळी, राहणार बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
काय तक्रार होती गाईची?
गाईची तक्रार म्हणजे अं, मेल्यानंतर एका थानातून दूध पूर्ण कमी येत होतं. कमी म्हणजे पूर्ण अं, चीळ फुटत नव्हती.
कमी येत होतं. चीर पडत बंदच होतं.
बंदच होतं.
मग काय ट्रीटमेंट केला तुम्ही?
ट्रीटमेंट होमिओपॅथिक औषध चालू केलं. समेत भोमाज खिद्रापूरचे डॉक्टर आहेत, त्यांच्याकडं होमिओपॅथिक औषध घेतलं दोन टॅबलेट.
हां. हां.
आणि तिच्यानंतर आठ दिवसांना लगेच फरक पडायला चालू झाला. साधारण दूध यायला चालू झालं.
हां.
परत मग दोनदा डोस घेतल्यानंतर ना शंभर टक्के दूध चालू झाले.
आता त्यातनं त्या थानातनं शंभर टक्के दूध चालू आहे.
दूध चालू आहे.
आता गाईचं कमीत कमी दूध किती आहे गाईला आता?
आता एकोणीस लिटर दूध आहे.
एकोणीस लिटर दूध आहे. त्या एका थानातून दूध किती आहे?
एका थानात आधी येत होतं अर्धा लिटरच्या पेक्षा कमी येत होतं. आता नंतर ना तीन लिटर एका टायमाला दूध चालू झालं.
दूध चालू झालं.
हा.